awazkasmadecha. Sakri तालुक्यातील गणेशपूर येथील निवासी आश्रमशाळेतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. विद्यार्थ्यांना अचानकपणे थंडी, ताप, खोकला, सर्दीच्या आजारानं लागण झालेल्या एकसष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींना साक्री ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. तर उपचारादरम्यान सोनाली सुनील पावरा या बारा वर्षाच्या विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. दरम्यान चार विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली असून त्यांना पुढे उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती उपचार करणाऱ्या डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. तर इतर विद्यार्थ्यांना उपचार करून पालकांच्या ताब्यात देण्यात आला असून इतर विद्यार्थ्यांना आश्रमशाळेत पाठवण्यात आलं आहे. साक्री तालुक्यातील गणेशपूर इथं निवासी आश्रमशाळा चालवली जाते. या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी अचानक गेल्या दोन दिवसांपासून विद्यार्थ्यांना थंडी तापच्या आजारानं ग्रासलं असल्याची माहिती शाळा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. यावेळी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांच्या सहकार्यांनी उपचारासाठी साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल केले.
आश्रमशाळा.
नेमकं काय झालं होतं पोरांना?
ताप ताप येतो सर नॉर्मल, मग डोकं दुखतं एवढंच.
हां. अचानक झालं का?
अचानक अचानक.
कधीपासून ताप आला होता?
म्हणजे बाकीच्यांना सकाळपासून, बाकीच्यांना रात्रपासून एवढ्यामध्ये.
असं एकत्र आलं. मग तुम्ही इथं कधी आले?
हां. आता म म्हणजे जस्ट नाही, केव्हाचे सकाळचे अकरा वाजेला.
आत्ता जस्ट आले का? बरं बरं.
हो.
कोणाला काही जास्त प्रमाण नाही ना?
यांना यांनाच आहे.
यांना किती ॲडमिट केले?
हां. हे चार आहे ॲडमिटवाले, तिथं बाहेरच आहे.
बरं.